जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, कालपेक्षा आज वातावरणामध्ये खूपच बदल आहे, म्हणजे ढगाळ परिस्थिती खूपच आहे. तर सर, आजपासून पुढील अपडेट काय राहणार, म्हणजे जिल्ह्यावाईज आणि तारखेवाईज काय राहणार सर पुढील अपडेट?
नक्कीच. आता आजची जी तारीख आहे आपण शेतकऱ्यांना पावसासंदर्भात दिलेली आहे आणि ठिकठिकाणी हलक्या किंवा काही ठिकाणी बऱ्यापैकी सटकारे कालपासून सुरुवात झालेली आहे, पण मात्र ते मोजक्या ठिकाणी आहेत.
हो. हो, बरोबर. हो हो.
आजची जी तारीख आहे आज जळगाव जिल्ह्यात काही मोजक्या भागांना चांगला पाऊस होणार आहे. मोजक्या म्हणण्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असेल.
हां हां.
धुळ्यामध्ये, मालेगाव, नांदगावमध्ये अनेक ठिकाणी दुपारच्या वेळेला तर काही ठिकाणी दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार आहे.
हो.
जिल्ह्यानुसार अंदाज पाहण्यापूर्वी आपण शेतकऱ्यांना जे काही नियोजन सांगितलं होतं की सव्वीस तारखेला सुद्धा चार पाच वाजेपर्यंत अनेक भागांमध्ये कामे चालतील, पण जसं जसा दिवस मावळेल तसं तसा पाऊस हा अनेक भागांमध्ये सुरुवात होईल.
बरोबर. हो.
तर मग त्या आजच्या सव्वीस तारखेचा पाऊस कोणत्या भागांमध्ये कशा स्वरूपात असेल हे देखील पाहूया.
बरोबर.
वातावरणामध्ये गरमीची लेवल आणि उष्णतेचे जे काही प्रभाव आहे ते पाहायला मिळणार आहेत.
हो.
तर आज चार पाच वाजेपर्यंत काही ठिकाणी मालेगाव, जळगाव, अहिल्यानगर बऱ्याच ठिकाणी, बीड जिल्हा, घनसावंगी असेल, जालना जिल्ह्यातले अनेक तालुके असतील या भागामध्ये, सोलापूरसह बीड, लातूर, नांदेड, परभणी पट्ट्यामध्ये आजचा हा पाऊस असणार आहे. आणि थोडं संध्याकाळच्या वेळेला किंवा दिवस मावळताला बुलढाणा जिल्ह्यामध्ये, रात्री बेरात्री अकोल्यामध्ये, हिंगोली, वाशिम, यवतमाळ भागामध्ये हा पाऊस ॲक्टिव्हिटी वाढणार आहे.
हो हो.
आजची तारीख जी आहे ती पावसाला सुरुवात करणारी आहे, काल सक्रिय करणारी होती आणि आजच्या तारखेमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कामं हे दिवस मावळेपर्यंत चार पाच वाजेपर्यंत हे चालणार आहेत, असं काही नाही.
हां.
मग ते किरकोळ भागामध्ये थोडेसे बंदही पडू शकतात, तो भाग वेगळा राहिला दहा पाच टक्के, पण संध्याकाळच्या वेळेला ॲक्टिव्हिटी आहे.
बरोबर आहे.
आणि आपण श्री गणेश उत्सवामध्ये पाऊस अडकणार आहे किंवा पाऊस येणार आहे अशी जी काही भाकीते केली होती त्याची प्रचिती महाराष्ट्रामध्ये आता पाहायला मिळते. हम्म.
आणि आणि सर, तुम्ही यापूर्वी शेतकऱ्यांना काही वेळ दिली होती शेतीची कामे करण्यासाठी आणि आज ते वेळ खतम झालेली आहे, म्हणजे काही घंटे बाकी राहिलेले आहे.
हम्म, हम्म.
तर सर, हा पाऊस म्हणजे किती वाजतापासून सुरू होणार असा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं?
हेच आता तुम्हाला मी सांगितलं व्हिडिओमध्ये की चार पाच वाजेपर्यंत, काही ठिकाणी आठ नऊ वाजेपर्यंत आणि काही ठिकाणी नऊ दहा वाजेपर्यंत. म्हणजे आता एकंदरीत परिस्थिती आपण पाहिली आजच्या दिवसाची तर टायमिंगमध्ये दोन तास दोन तासाचा दीड तासाचा साहजिक फरक पडू शकतो, शेवटी तो निसर्ग आहे.
हो.
पण हे सगळं दिवस मावळताच्या पुढे तर काही ठिकाणी पाच सहा वाजेच्या हिशोबामध्ये हे चालणार आहे आणि आठ वाजता किंवा काही ठिकाणी अकरा बारा वाजता तर काही ठिकाणी सकाळचे पहाटचे दोन्ही वाजू शकतात.
हो, ते तर आहे. हां.
पण आणि हा जो पाऊस आहे हा शंभर टक्के भाग घेणारा नाही आहे, त्यामुळे हा भाग सुटला तो भाग सुटला हे प्रश्न जे आहेत ते दोन तीन दिवसानंतर आपल्याला करायचे आहेत, कारण की एका दिवसामध्ये आणि दोन दिवसामध्ये व्याप्ती ही पूर्ण होणारी नाही आहे.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे. तर काही शेतकऱ्यांना समजा तीन घंटे वेळ आहे, काही शेतकऱ्यांना सहा, ते तर काही शेतकऱ्यांना बारा घंटेसुद्धा पाऊस यायला लागेल, बरोबर ना?
हो हो, जसं सांगितलं जिल्ह्यानुसार तशा पद्धतीनं.
हो हो. आता सर उद्यापासून मग कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे जास्त करून?
नक्कीच साहजिक आहे. सव्वीस ऑगस्ट जी आहे ती जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा म्हणजे आजही आहे आणि उद्या पण आहे.
हां.
तुमचा वाशिम पट्टा, हिंगोली, नांदेड, जालना जिल्हा, लातूर ह्या जे काही भागांमध्ये दुपारनंतर हजेरी लागणार आहे.
हो.
आणि हा पाऊस जसं जसं दिवस मावळेल तसं तसं जळगावमध्ये प्रभाव टाकेल. अहिल्यानगरमध्ये ह्यावेळी बरा बरा प्रभाव टाकण्याचा अंदाज आहे, कारण की वाऱ्याचं जे काही स्पीड आहे हे दोन तीन दिवस कमी राहणार आहे आणि त्यानंतर पुन्हा वारे हे ॲक्टिव्ह होऊन जातील, त्यावेळेस तो पाऊस कमी असणार आहे.
हां.
पण आजची आजची तारीख आणि उद्याची तारीख म्हणजे सत्तावीस ऑगस्ट जी आहे ही अहिल्यानगर, बीड, धाराशिव, तुळजापूर पट्टा, लातूर पट्टा, त्यानंतर सोलापूर, धाराशिव परिसर या भागामध्ये चांगले आहे.
हो का? हं. हो.
आणि त्यानंतर चंद्रपूर, गोंदियामध्ये मुसळधार देखील पावसाची ॲक्टिव्हिटी आपल्याला तिथे पाहायला मिळू शकते. आणि हा जो पाऊस आहे हा संध्याकाळच्या वेळेला श्री गणेशोत्सवाच्या आगमनाच्या दिवशी बसायच्या टायमिंगला म्हणजे साडेसात साडेसातला बुधा बुलढाणा जिल्हा, जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये अशी ॲक्टिव्हिटी आहे.
बरोबर.
जालन्यामध्ये सुद्धा समावेश आहे.
हां.
एकंदरीत पाहायला गेलं ना पाऊस सगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे, पण शंभर टक्के कव्हरिंगची व्याप्ती नाही आहे.
हो,
हां, सत्तर टक्के ऐंशी टक्के भागांना तो बऱ्यापैकी घेणार आहे. सर्वदूर सारखा बऱ्याच ठिकाणी तो वाढणार सुद्धा आहे.
हां.
अशा प्रकारची सगळी ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
हो, समजा एका दिवसामध्ये पूर्ण कव्हर करायला आपल्याला मिळणार नाही, म्हणजे आज या भागात तर उद्या दुसऱ्या भागात.
ते काय होतंय, ह्या आपण टक्केवारीनुसार का सांगतोय, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं आपण पाहतोय की ते म्हणतात आमच्या उजव्या साईडने गेला आणि डाव्या साईडने गेलाय आणि ह्या भाग सुटला, तर अशा भाग हे सुटू शकतात ह्यावेळी सुद्धा.
बरोबर आहे.
पण सर्वदूर सारखाच हा पाऊस आहे, असं काही नाही की ज्या ठिकाणी नाही पडला त्या ठिकाणी पेंडवणी का होईना पडेल, पण भरणीचं काम मात्र अनेक भागांचं यामध्ये होणार आहे.
हां हां. बरोबर आहे.
आणि विषय असा आहे की ह्या पावसाचा जोर जो आहे तो एकंदरीत मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेशला बरा राहणार आहे.
हां.
विदर्भातही अनेक भाग तो घेईल, पण ज्याची व्याप्तीचा विषय जास्त होतो ना तो बीड जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यादेवी सुद्धा नगर हा पण बरा आहे.
बरोबर आहे.
तुळजापूर हा देखील भाग यामध्ये बरा राहणार आहे.
हां.
एकंदरीत परिस्थिती ह्या अहिल्यानगरच्या दुष्काळजन्य परिस्थिती असलेल्या भागांमध्ये खूपच चांगली राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव पट्टा असेल, या भागांमध्ये बरी आहे.
हो हो हो.
हम्म.
तर आपण यापूर्वीच्या रेकॉर्डिंगमध्ये असं सांगण्यात आलं होतं की बस सव्वीस तारखेपासून हा पाऊस राहणार आणि तीस तारखेपर्यंत राहणार, समजा तीस ऑगस्टपर्यंत.
हम्म, हम्म,
तर मग सर त्यापुढची कंडिशन काय राहणार? समजा असं बऱ्याचशा माध्यमातून असं सुद्धा सांगण्यात येत आहे की बा एक ते सहा किंवा आठ तारखेपर्यंत सप्टेंबरच्या उघडीप राहणार आणि त्यानंतर मुसळधार पाऊस बरसणार, तर त्याबद्दल काय मत सांगणार तुम्ही शेतकऱ्यांना?
हम्म. तुमची रेकॉर्डिंग जर शेतकरी शेवटपर्यंत ऐकत असेल ना, त्यांनी मागच्या पण रेकॉर्डिंग चेक करायच्या की प्रत्येक चार दिवसाला आणि सहा दिवसाला दोन तीन दिवसाचा गॅप घेत, चार पाच दिवसाचा गॅप घेत हा पाऊस आता कंटिन्यू पंधरा ते वीस दिवस चालणार आहे. हे तुम्हाला मी मागे सात आठ जुलैला सांगितलं होतं.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यानंतर हा पहिला पाऊस चार पाच दिवस चांगला धुवाधार चालला आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी नासाडी तर काही ठिकाणी समाधानकारक बरसला आहे.
हो.
आता हा पाऊस सुद्धा चार पाच दिवसच चालणार आहे, म्हणजे हा महिना पूर्ण करेल जवळपास पाच सहा दिवस जे काही राहिले असतील ते.
हो.
आणि त्यानंतर परत चार पाच तारखेला परत याची ॲक्टिव्हिटी वाढणार आहे. म्हणजे असं चार चार पाच पाच दिवसाचे जे काही गॅप्स आहेत हे त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. आणि विषय असा आहे की हा हवामानाचा खेळ असाच आहे की आपल्याला तुमच्या मोबाईलच्या मॉडेलवरती जर दाखवत असला किंवा नसला तर त्याची ॲक्टिव्हिटी प्रयोगशाळेअंतर्गत बऱ्याच त्या ठिकाणची आपण पाहतोय ना तर आहे. आता विषय येतोय परतीच्या पावसासंदर्भात आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या रब्बीच्या हंगामाचा जे काही विषय आहे, म्हणजे काही ठिकाणी पाऊस कमी झाला त्या भागांना सूचना मी मागेही दिलेल्या आहेत की ज्या भागांना परतीच्या पावसाशिवाय पाणी विहिरीला येत नाही अशा शेतकऱ्यांनी अशा गोष्टी ध्यानात ठेवायच्या की आपल्याला हा पाऊस काय निव्वळ सोडून जाणार नाही.
हो.
अजून पाऊस महिनाभर बाकी आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिवृष्टीचे सुद्धा इशारे आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत आपल्याला मिळणारच आहेत.
हो.
पण पावसाचा जो काही जोर सध्या आपण पाहतोय ह्या पावसाच्या जोरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी समाधानकारक पाणी हा होणारच आहे. आणि तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेचे तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक असे अनेक जे काही आपण सोशल मीडिया अकाउंट्स दिलेले आहेत तुम्हाला याच्या अगोदरसुद्धा, त्या अकाउंट्सवरती बघा कुठल्या टायमिंगला कशी अपडेट दिली आणि कसं नियोजन सांगितलं शेती पद्धतीनं. माझ्या काही दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ नसतो, माझा आठ दहा पंधरा सोळा मिनिटाचा व्हिडिओ असतो आणि त्यामध्ये तुमच्या सगळ्या गोष्टींचा सगळ्या बाबींचा समावेश केलेला असतो, जेणेकरून पाऊस आता काय होतंय की ठाकरे सर पाऊस येणार आहे, पाऊस पडणार आहे, ह्या तारखेला पडणार आहे, त्या तारखेला पडणार आहे आणि भाग बदलत पडणार आहे, ह्या तीन शब्दामध्ये अंदाज आपण इतरांचे पाहतोय.
बरोबर. हो. हो.
पण रियालिटी जर सांगायची म्हटलं ना तर ह्या भागामध्ये असं शक्यता होऊ शकते, समाधानकारक होऊ शकतो किंवा सोडलेल्या भागांची तारीख काय हे फक्त आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत हे दिलेलं जात आहे. मी कुणाला नावे किंवा काही ठेवत नाही, पण जे नियोजन तुम्हाला सांगितलं जातं आहे ते तुम्ही खात्रीशीर आणि शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून जे काही सांगतोय कोणी का होईना त्याच्या अंदाजामध्ये किती तथ्यता आहे तुम्हाला स्पष्टपणे जाणवू लागेल.
बरोबर आहे. तर सर आज शेतकऱ्यांना समजा पाच सहा वाजेलोक कामे करायला मिळणार आहे वेळ आणि सत्तावीस आणि अठ्ठावीस हे पावसाळी राहणार मग चांगली.
हो नक्कीच. आज काय होणार आहे पाच सहा वाजेपर्यंत आणि काही काही गावांना मी सांगितलं ना आठ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत चालेल, त्यामध्ये मराठवाड्याचा समावेश आहे, विदर्भाचाही समावेश आहे.
हो. काही हो.
पण हा पाऊस संध्याकाळच्या वेळेला नक्की आवर्जून येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आणि याच्यामध्ये आजच सगळ्या गावांना होणार नाही, त्यामुळे सत्तर ऐंशी टक्क्याची जी व्याप्ती जी काय ती चालू आहे.
हां.
आणि विषय असा आहे की हे दोन चार दिवसामध्ये व्याप्ती पूर्ण करण्याचा अंदाज आहे, एका आणि दोन दिवसात नाही.
हो.
आणि पाऊस खूप हं, हं.
आणि सर हां तीस तारखेपासून तर पाच सहा सप्टेंबरपर्यंत मग शेतीची कामे करायला वेळ मिळ मिळणार का शेतकऱ्यांना मग?
हो, तीस तारखेपासून फवारण्या गिवारण्या करता येईल. आता त्याच्यामध्ये वापसा मोड झाली तर त्या मशागतीचं सांगता येत नाही, कारण की शेतकऱ्यांचे काही काही जमीन वेगळ्या आहेत, अर्ध्या रानामध्ये पाणी वाहते आणि अर्ध्याकडे सुकतंय, असे पण शेत आहे.
हो बरोबर. हो.
काही ठिकाणी सरसकट वापसा होते, काही ठिकाणी पाणी साचत नाही पण ओल टिकून राहते, पाय फसतात, अशी परिस्थिती आहे.
हो.
आणि विषय असा येतोय की या नियोजनामध्ये आपल्या पद्धतीनं नियोजन करायचं आहे. हे कोणी सांगत असेल की तुम्ही आता फवारणीच करा वगैरेच करा, हे बियाणं वापरा, ते औषध वापरा, हे तुम्हाला तुम्हाला पिकवला शिकवणं हे चुकीचं आहे.
बरोबर आहे.
तुम्हाला विकवणं शिकायची गरज आहे सध्याच्या काळामध्ये. तर एकंदरीत सगळी परिस्थिती अशी आहे, नियोजन करा, तुम्हाला सगळ्या गोष्टीच्या माहिती देण्याचा प्रयत्न करीन.
बरोबर आहे, बरोबर आहे.
धन्यवाद.
हो, तर जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी आपल्या चॅनलला जुटण्याचा प्रयत्न करा आणि आवर्जून कमेंट करा, तर आपण सरांपासून पुढील अपडेट नक्कीच घेऊया. तोपर्यंत धन्यवाद सर.
जय शिवराय.
हो.